श्री स्वामी समर्थ. न खाई भोगी तो सदा रोगी अशी एक म्हण आहे. भोगी म्हणजे काय, तर भोगीच्या दिवशी आपण जी भाजी बनवतो ही भाजी आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत खास असते, म्हणूनच न खाई भोगी तो सदा रोगी असे म्हटले गेलेले आहे. मकर संक्रांतीच्या सणाचा पहिला दिवस म्हणजे भोगीचा दिवस. मकर संक्रांत इंग्रजी नवीन वर्षामध्ये येणारा जानेवारी महिन्यातील पहिलाच सण म्हणजे ही मकर संक्रांत. या दिवशी पतंग उडवला जातो, एकमेकांना तिळगुळ दिला जातो. जुने रुसवे फुगवे मतभेद हे सर्व विसरून नात्यामध्ये गोडवा निर्माण करण्याचा हा मकर संक्रांतीचा सण. आणि या सणाची सुरुवात होते ती म्हणजे भोगीच्या दिवसांनी. संक्रांतीच्या दिवशी सूर्य हा मकर वृत्ताकडून उत्तरेकडे सरकतो, म्हणजेच धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. या दिवशी स्नान करणे, त्याचप्रमाणे दानधर्म करणे याला विशेष महत्त्व आहे. तसेच या दिवशी सूर्यदेवांची पूजासुद्धा केली जाते. सूर्यदेव आणि शनिदेव यांना समर्पित असा हा मकर संक्रांतीचा दिवस असतो. मकर संक्रांत हा सण पौष महिन्यामध्ये येणारा सण आहे. दक्षिण भारतामध्ये हा सण पोंगल या नावाने ओळखला जातो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये हा सण तीन दिवस साजरा केला जातो. पहिला दिवस म्हणजे भोगीचा दिवस, दुसरा दिवस म्हणजे संक्रांत आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. नात्यातला गोडवा वाढवणारा, त्याचप्रमाणे सौभाग्यवतींसाठी आणि लहान मुलांसाठी अत्यंत खास असा हा मकर संक्रांतीचा सण. भोगीचा जो दिवस आहे तर या दिवशी आपण जी भाजी बनवत असतो, वेगवेगळ्या भाज्या एकत्र करून ही भाजी बनवली जाते. परंतु या भाज्यांमध्ये काही अशा भाज्या आहेत की ज्या चुकूनही बनवू नयेत आणि त्या भाज्यांचा नैवेद्यसुद्धा देवांना दाखवू नये आणि त्या भाज्या आपण खाऊ नयेत. कोणत्या भाज्या या या दिवशी चुकूनही खायच्या नाहीत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भोगी या शब्दाचाच अर्थ होतो की उपभोग घेणारा. निसर्गाने जे दिले आहे त्याचा पुरेपूर उपभोग घेणे, म्हणून निसर्गामध्ये शेतामध्ये ज्या ज्या भाज्या आहेत तर त्या सर्व भाज्या मिक्स करून भोगीच्या भाजीमध्ये घातल्या जातात. भोगीच्या दिवशी भगवान इंद्रांना आळवले जाते, त्यांना स्मरून पूजा केली जाते. असे म्हणतात की इंद्रांनी पृथ्वीवरती अमाप पीक यावे म्हणून प्रार्थना केली होती आणि म्हणूनच आजही शेतामधून तयार होणाऱ्या धान्यावर सर्वजण आपली भूक भागवतात आणि हे चक्र अविरतपणे सुरू राहावे म्हणून भोगीच्या दिवशी त्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि एकत्र भाज्या म्हणजेच ज्याला आपण खेंगट म्हणतो तर हे खाण्याची परंपरा आहे. वर्षभर बळीराजा आपल्या शेतातून अशीच पिके पिकवत राहावो आणि पृथ्वीवरील मानवाची व प्राण्याची भूक भागवत राहो अशी प्रार्थना या दिवशी केली जाते. आता आपण जी भोगीची भाजी बनवत असतो तर यामध्ये सर्व शेंगभाज्या, पावटा, वाटाणा, घेवडा, वांगी, बटाटा, त्याचप्रमाणे गाजर, हरभरा, तीळ, तिळाचे कूट, तर काही भागांमध्ये यामध्ये अगदी मेथी, पालक यासुद्धा थोड्या थोड्या प्रमाणामध्ये भाज्या घालून ही मिक्स भाजी जी आहे तर ती बनवली जाते. आपल्याला काय करायचं आहे, भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे.
आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून त्या पाण्याने स्नान करायचे आहे. महिलांनी भोगीच्या दिवशी अवश्य केस धुवावेत आणि तीळ टाकलेल्या पाण्याने हे केस धुवावेत किंवा तिळाची पेस्ट करून ती केसांना लावावी आणि केस धुवावेत. असे म्हटले जाते की भोगीच्या दिवशी केस धुतल्याने आपल्या मागचे भोग संपतात. आता जर या दिवशी आपल्याला मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल तरीसुद्धा आपण केस जे आहेत तर ते धुवू शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला एक कणकेचा दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे. कणिक मळताना त्यामध्ये मीठ घालायचं नाही, फक्त आपल्याला हळद टाकायची आहे आणि हे पीठ मळायचं आहे. त्याचा एक दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर दुसरं कोणतंही तेल वापरलं तरी चालेल. त्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहेत आणि आपल्या घराबाहेर सूर्यदेवांसाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. या दिव्याने सूर्याला ओवाळायचं आहे. त्यानंतर जरी आपण हा दिवा उचलून आपल्या देवघरासमोर ठेवला तरी सुद्धा चालेल, परंतु भोगीच्या दिवशी अवश्य असा एक दिवा सूर्यदेवांसाठी लावायचा आहे. भोगीचा जो दिवस आहे तर हा दिवस सुद्धा अत्यंत खास असतो, कारण भोगीच्या माध्यमातून संतुलित आणि पौष्टिक आहार घेण्याचा सल्ला गावाकडची संस्कृती देते. या पदार्थातून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा कामाला लागतो आणि संक्रांतीच्या वेळेला थंडी खूप असते, त्यामुळे गरम गरम पदार्थ आणि मिक्स भाज्या खाणे हे शरीरासाठी फायद्याचे असते. म्हणूनच या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी आणि मिक्स भाजी खाण्याची पद्धत आहे. त्याचप्रमाणे आपण जी भाकरी बनवतो, भाजी बनवतो, याचाच नैवेद्य हा देवाला सुद्धा दाखवायचा आहे आणि गाईला सुद्धा आपल्याला आवर्जून एक गोग्रास द्यायचा आहे. आपल्या घरी गाई असेल किंवा आजूबाजूला गाय असेल, अगदी आपण गोशाळेमध्ये जाऊन सुद्धा या दिवशी गाईला हा नैवेद्य जो आहे तर तो देऊ शकतो. तसेच एकमेकांना सुद्धा भोगी दिली जाते. म्हणजे एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलवायचं आहे, तिला जेवायला घालायचं आहे किंवा आपण जी काही भाजी भाकरी बनवलेली आहे तर ते आपण दुसऱ्याच्या घरी नेऊन सुद्धा देऊ शकतो. यालाच भोगी देणे असे म्हणतात. आता आपण ज्या काही भाज्या बनवणार आहोत तर यामध्ये आपल्याला काही भाज्या मात्र चुकूनही बनवायच्या नाहीत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या दिवशी मांसाहार अजिबात बनवायचा नाही, खायचा नाही. मग त्यामध्ये मटण असेल, चिकन असेल, अंडी असेल, मासे असेल, कोणत्याही प्रकारचा मांसाहार आपल्याला करायचा नाही. मांसाहाराला स्पर्शही करायचा नाही. ज्या काही भाज्या बनवतो यामध्ये कांदा लसणाचा अजिबात वापर करायचा नाही. आपण इतर वेळेला भाज्यांमध्ये कांदा वगैरे वापरतो, परंतु या दिवशी आपण देवाला सुद्धा भोग लावत असतो, म्हणजे देवाला सुद्धा नैवेद्य दाखवत असतो आणि धार्मिक विधीसाठी किंवा देवासाठी जो नैवेद्य बनवला जातो यामध्ये कांदा लसणाचा वापर हा निषिद्ध सांगितलेला आहे. त्यामुळे कांदा लसूण आपल्याला वर्ज्य करायचा आहे. तसेच आपल्याला मुळा आणि मसूर डाळ तर ही सुद्धा या दिवशी खायची नाही. तसेच भोगीच्या दिवशी काही नियमांचं पालन सुद्धा करायचं आहे, जसं की आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाक करायचा नाही किंवा आंघोळ न करता काहीही खायचं प्यायचं नाही. या दिवशी आपल्या दारामध्ये कोणी आलं तर रिकाम्या हाताने परत पाठवायचं नाही, तर काही ना काहीतरी त्याला खायला द्यायचं आहे. दारामध्ये जर पशु पक्षी आला तर त्याला सुद्धा आपल्या घरामध्ये जी काही भाकरी असेल तर ती खायला द्यायची आहे. तसेच या दिवशी इतरांचा अपमान करणे, इतरांना वाईट बोलणे तर ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत. कोणाचाही आपल्याकडून अपमान होईल किंवा अन्नाचा आपल्याकडून अपमान होईल तर असं आपल्याला वागायचं नाही. या दिवशी चामड्याच्या वस्तू परिधान करणे टाळायचं आहे. भोगीच्या दिवशी आवर्जून शेकोटी पेटवली जाते आणि त्यामध्ये तीळ व गूळ आपल्याला टाकायचे आहेत आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे की वाईटाचा त्याग व्हावा, सर्व नकारात्मक गोष्टी नष्ट व्हाव्यात. आता ज्यांना शेकोटी पेटवणे शक्य नाही तर त्यांनी एका भांड्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, कापूर घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ आणि गूळ टाकायचा आहे. तर असा कर्पूर होम आपण अगदी घरामध्ये सुद्धा करू शकतो. यामुळे आपल्या घरातील सर्व प्रकारची नकारात्मकता, सर्व प्रकारचे दोष हे नष्ट होत असतात.